श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. कुसुमाग्रज मराठी विचार मंचच्या वतीनं नाशिक शहरात आयोजित पहिल्या अखिल भारतीय मराठी भाषा आणि संस्कृती परिषदेचा आज समारोप झाला. मराठी भाषा संस्कृती अधिक सक्षम करण्याच्या मुख्य उद्देशानं आयोजित केलेल्या या परिषदेचं स्वरूप, वैशिष्ट्य आणि या परिषदेतील शासनाची भूमिका याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, कुसुमाग्रज मराठी विचार मंचच्या वतीनं कविवर्य कुसुमाग्रज अर्थात वि. वा. शिरवाडकर यांच्या नाशिक नगरीत 2 दिवसीय पहिल्या अखिल भारतीय मराठी भाषा आणि संस्कृती परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज मान्यवरांच्या उपस्थितीत या परिषदेचा समारोप झाला. काल या परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे अध्यक्ष वसंत आबाजी डहाके, राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव किरण कुलकर्णी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पहिल्या अखिल भारतीय मराठी भाषा आणि संस्कृती परिषदेचं उद्घाटन झालं. आपल्या अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक आणि भाषा अभ्यासक डॉक्टर श्रीपाद जोशी यांनी सामान्य माणसाच्या जीवनात भाषेचा संबंध हा केवळ विचारांशी नव्हे तर रोजगार आणि पोटापाण्याशी असल्याचं नमूद केलं. याविषयी मुंबई आकाशवाणीशी बोलताना त्यांनी सांगितलं.
पहिली अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषद नाशिकमध्ये 9-10 ऑगस्ट या तारखांना इथे भरवली गेलेली आहे. नाशिकच्या कुसुमाग्रज विचार मंचाने उचललेलं हे जे पहिलं पाऊल आहे हे मराठी संमेलन संस्कृतीच्या इतिहासाला एक वेगळी कलाटणी देणारं आणि साहित्य केंद्री झालेल्या संमेलन संस्कृतीला प्रत्येक मराठी भाषिकाच्या आणि त्याच्या संस्कृतीच्या संबंधामध्ये जीवनातलं प्रत्यक्षात जे उपयोजित स्थान आहे त्याकडे लक्ष वेधणारं पाऊल आहे. आपली संमेलन संस्कृती, आपलं साहित्य संस्कृती मंडळ, आपला सगळा व्यवहार भाषेचा साहित्य केंद्री झालेला आहे, उत्सवी झालेला आहे, व्यासपीठीय झालेला आहे. संमेलन ही गर्दीसाठी नसतात, ती दर्दींसाठी असतात. आणि भाषा जी उपयोजित असते त्या भाषेचं, संस्कृतीचं प्रत्येक माणसाची ती असते. 12 कोटी मराठी जनतेची ती आहे. साहित्य हा फक्त एकूण भाषेचा 10% व्यवहार आहे. 90% व्यवहार हा सामान्य माणसांच्या भाषेचा, बोलीतला. हा काही प्रमाण बोलीत चालत नाही. प्रमाण बोली ही एकच रूप सगळ्यांना कळण्याकरता आहे. महाराष्ट्रामध्ये, मराठी भाषिक राज्यामध्ये दुर्दैवाने मराठीची जी अवहेलना इंग्रजीची सक्ती झाल्यापासून होत गेली, मराठी माध्यमांच्या शाळा बंद पडत गेल्या, मराठीतून ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञान, रोजगार, उपजीविका यांच्या संधी देण्यासाठी भाषिक राज्य निर्माण झालं, पण दुर्दैवाने ते अद्यापही इंग्रजीतूनच देण्याची व्यवस्था जी झालेली आहे ती मराठी ही ज्ञानभाषा झाली पाहिजे, ती रोजगार देणारी भाषा झाली पाहिजे, ती विकास. सामान्य माणूस मराठीकडे तेव्हा वळणार, तो इंग्रजी माध्यमापासून तेव्हा दूर होईल जेव्हा त्याला मराठी भाषेमध्ये शिकल्यामुळेच काही संधी जीवनामध्ये मिळतील. भाषेचा संबंध रोजगाराशी आहे, प्रत्येकाच्या पोटापाण्याशी आहे, केवळ विचारांशी नाही आहे. आणि संस्कृती आणि भाषा या अभिन्न बाबी आहेत. त्यामुळे मराठीतून, मराठी माध्यमातून सगळ्या विषयांचं, सगळ्या ज्ञानशाखांचं, सगळ्या पातळीवरचं अध्ययन आणि अध्यापन हे मातृभाषेतून खरं म्हणजे होणं भाग आहे. अनेकांची मातृभाषा मराठी नाही, बोलीभाषा आहे. तिथपर्यंत आपल्याला हे घेऊन जायचं आहे, कारण संस्कृती ही बोलीभाषिकांची आहे, प्रमाण भाषिकांची नाही आहे फक्त. त्यामुळे तळ पातळीपर्यंत संमेलन संस्कृती जाण्यापासून जे आता रोखली जाणार आहे गर्दीमुळे, उत्सवांमुळे, व्यासपीठीय कार्यक्रमांमुळे, त्याला अशी संमेलनं आयोजित करण्याची सरकारने 2-2 कोटी देऊनही संधी मिळणार नाहीये. त्यामुळे कमीत कमी खर्चाची आणि भाषा केंद्री, संस्कृती केंद्री, भाषेची जी वेगवेगळी उपयोजित रूपं आहेत, त्याच्या जीवनात भाषेचं जे स्थान आहे प्रत्यक्ष, त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं, असं वळण संमेलन संस्कृतीला पहिल्यांदा नाशिकच्या या भाषा संस्कृती परिषदेने दिलं जाणार आहे. आणि त्यामुळे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असलेलं जे मराठीचं स्थान आहे, राजभाषेचं स्थान आहे सार्वजनिक व्यवहारामधले, याच्यासाठी प्रत्यक्षात शासन निर्णय आणि धोरणं अंमलात आणण्याकरता लोकांचा जो एक दबाव शासनावरती पाहिजे तो यातून मोठ्या प्रमाणावर निर्माण होईल. जिल्हा साहित्य संमेलनांसाठी शासनाने प्रत्येक जिल्ह्याला हे संमेलन घेणाऱ्यांना रुपये देऊ केले आहे. आमची मागणी अशी आहे की याच पद्धतीने साहित्य केंद्री संमेलनांना जसं दिल्या जाणार आहे तसेच भाषा केंद्री, बोली केंद्री आणि संस्कृती केंद्री संमेलनं ही जिल्हा पातळीवर झाली पाहिजेत, कारण बोली तालुका पातळीपर्यंत ती गेली पाहिजे. तिथल्या माणसांना ती आयोजित करण्याची, त्यात मतं व्यक्त करण्याची, अभिव्यक्त होण्याची संधी देणाऱ्या परिषदा याच्याकरता त्यांच्या सहभागातून साकारणाऱ्या या नव्या संस्कृतीला शासनाने हीच भाषा परिषदेची चळवळ, संस्कृती परिषदेची, बोली परिषदांची चळवळ ही महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यात जाईल यासाठी सुद्धा प्रत्येकी 5 लक्ष रुपयाचा निधी देणारा शासन निर्णय हा लवकरात लवकर या परिषदेची फलश्रुती म्हणून निर्गमित करावा, जेणेकरून मराठीचा एकीकडे अभिजात दर्जा मिळून सुद्धा जी अवहेलना होते आहे आणि दुसरीकडे तिला आधुनिक होण्यापासून जे रोखलं जात आहे, ही कोंडी फोडण्यासाठी मुळामध्ये कार्यकर्त्यांनी, कार्यकर्त्यांद्वारा, कार्यकर्त्यांसाठी आणि मराठी सामान्य सर्वसामान्य भाषिकांसाठी ही परिषद आयोजित केलेली आहे. तिचं फलित म्हणून शासनाने सहकार्य करावं आणि प्रत्येक जिल्हा पातळीपर्यंत या परिषदांच्या माध्यमातून मराठी भाषा बोली राज्य मराठी विकास संस्थेची निर्मितीच त्याच्याकरता आपण केलेली आहे आणि शासन हे करेल असा मला ठाम विश्वास आहे. ते व्हावं तीच या परिषदेची फलश्रुती असेल.
श्रोते हो, नाशिक शहरात आयोजित पहिल्या अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेत पहिल्या दिवशी मराठीच्या वृद्धीसाठी शासनाची उदासीनता, मराठी माध्यमातूनच शिक्षण का, बृहन्महाराष्ट्रातील मराठी समाज आणि वास्तव, मराठीच्या उपयोजनांच्या क्षेत्राची सद्यस्थिती, विदेशातील मराठी आणि विभागीय साहित्य संस्था केवळ साहित्य केंद्रीच का, अशा विविध विषयांवर त्या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींकडून गटचर्चा झाली. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज दिवसभरात भाषा आणि संस्कृती संबंध, पदवी पदव्युत्तर शिक्षणात मराठी विषय का नाही, मराठी भाषक समाजाची मराठीबाबतची उदासीनता, माध्यमातील मराठी आदी विषयांवर तज्ज्ञ व्यक्तींनी गटचर्चा केली. विशेष म्हणजे या गटचर्चांच्या माध्यमातून भाषा अभ्यासक आणि जनतेकडून मांडल्या गेलेल्या विचारांचा, त्यांच्या अपेक्षांचा विचार शासन स्तरावर भविष्यातील विविध उपक्रमांसाठी करण्यात येणार आहे. याविषयी बोलताना राज्य मराठी विकास संस्थेच्या उपसंचालक अंजली ढमाळ यांनी अधिक माहिती दिली. त्या म्हणाल्या,
आत्ता जी मराठी भाषा संस्कृती परिषद कुसुमाग्रज विचार मंचतर्फे आयोजित केली गेलेली आहे तो खरं तर खूप स्तुत्य उपक्रम आहे की भाषेचा मूलभूत विचार आणि भाषेची संस्कृती, संस्कृतीमधून पुढे जाणारी भाषा आणि भाषेमधून पुढे जाणारी संस्कृती या सर्व अंगांचा उहापोह या परिषदेमध्ये होत आहे. ही खूपच मोठी उपलब्धी आहे मराठी जनतेसाठी सुद्धा, जगभर पसरलेल्या मराठी माणसासाठी. आता यामध्ये शासनाने अतिशय सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. शासनासाठी ही एक महत्त्वाची उपलब्धी असेल या दृष्टीनं की जनतेचं म्हणणं काय आहे, भाषा अभ्यासकांचं म्हणणं काय आहे, अपेक्षा काय आहेत आणि प्रत्यक्षामध्ये भाषा धोरण राबवताना किंवा भाषेचा विकास करताना, भाषेचा प्रचार प्रसार करताना कुठं अडथळे निर्माण होत आहेत, कोणत्या पद्धतीनं काम पुढे जाणं आवश्यक आहे, यासाठी एक दिशादर्शक म्हणून या परिषदेचा नक्कीच उपयोग होईल. शासनाने यासाठी जे आता सत्र होत आहेत, गटचर्चा होत आहेत, या गटचर्चांचं रेकॉर्डिंग आणि डॉक्युमेंटेशन व्हावं यासाठी मदत देऊ केलेली आहे. आणि या गटचर्चांमधून जे काही तथ्य, जे काही फलित उपलब्ध होईल त्याचं भविष्यामध्ये धोरण आखण्यामध्ये तसंच काही उपक्रम प्रकल्प सुरू करण्यामध्ये याचा उपयोग होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. याचं भविष्यात जाऊन पुस्तक निर्माण व्हावं अशा दृष्टीनेही प्रयत्न होत आहेत. या भाषा संस्कृती परिषदेमध्ये एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी गटचर्चा सुरू आहेत आणि अनेक मुद्द्यांना स्पर्श करणाऱ्या या गटचर्चा आहेत. तर या गटचर्चांमधून जो सूर येत आहे तो अधिक सकारात्मक रीतीने पुढे यावा असं आम्हाला वाटतं, कारण शासन स्तरावर अनेक उपक्रम, अनेक तज्ज्ञांच्या मदतीनं आखलेले उपक्रम राबवण्याचा प्रयत्न होत असतो. लोकांच्या अपेक्षा काय आहेत त्याचा वेळोवेळी कानोसा घेऊन त्याचा धोरणांमध्ये कसा अंतर्भाव होईल याचाही प्रयत्न शासन स्तरावर जोरदारपणे होत असतो.
त्यालाही कुठंतरी प्रसिद्धी मिळावी, तसंच लोकांपर्यंत हे शासनाचे प्रयत्न पोहोचावेत या दृष्टीनंही माध्यमांनी सहकार्य करावं अशी ही अपेक्षा आहे शासनाकडून.
श्रोतेहो, अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेची वैशिष्ट्य आणि त्याचा उद्देश याविषयी माहिती देताना कुसुमाग्रज मराठी विचार मंचचे अध्यक्ष सतीश प्रेमचंद बोरा यांनी सांगितलं.
मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टीनं जो कुसुमाग्रजांनी आम्हाला विचार दिलेला आहे, त्या विचाराच्या दृष्टीनं काही कार्य करत असताना असं जाणवलं की भाषेविषयी आपण काही करायला पाहिजे. मुलांना मराठी भाषेच्या जवळ आणताना अनेक प्रश्न असे समोर दिसत होते. त्यावेळेला चर्चा करताना अनेक मान्यवरांशी, विद्वानांशी चर्चा करताना असं जाणवलं की मराठी भाषेविषयी आपण काही वेगळा असा विचार मांडायला पाहिजे, कारण भाषा ही साहित्यापलीकडे जास्त वापरली जाते, साहित्यापेक्षाही मोठी आहे. इतर ठिकाणी इतर बोली भाषा यांच्याविषयी पण विचार व्हायला पाहिजे. विशेषतः ज्या वेळेला आम्ही आदिवासी भागामध्ये काम करतो त्यावेळेला असं जाणवलं की काही संकल्पना या त्यांना कळतच नाही, कारण त्या प्रमाण भाषेत असतात आणि भाषा ही बोली भाषेच्या माध्यमातून पुढे जात असते, तिथूनच वाहत असते, तिथूनच संस्कृती वाहत असते. म्हणून आपण मराठी भाषा आणि संस्कृती या विषयाला अनुषंगून अशी एखादी परिषद घ्यावी. आणि हे करत असताना असं लक्षात आलं की अनेक लोक यासाठी काम करतायत, पण त्याच्यामध्ये सुसूत्रता नाही आणि एक विचार असा व्हायला हवा की कुठेतरी याच्यासाठी एकत्रित असा विचार करून आपण पुढे जायला हवं. त्याच वेळेला दुसरा असाही विचार आला की जसं ख्रिश्चन मिशनरी किंवा RSS म्हणा किंवा मदरसे म्हणा, हे असं धर्मासाठी जे काम करतात तशाच पद्धतीनं मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी वेगळ्या स्तरावर विचार करून काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हणून आपण या सगळ्या लोकांना प्रथम एकत्र आणलं पाहिजे आणि नंतर त्याचं वर्गीकरण करून एक एक आणि एक एक भागामध्ये असं काम केलं तर कदाचित त्याची सुसूत्रता येईल आणि त्याचा परिणाम जास्त साधला जाईल. जे आता आपण धोरण आखतो आहे की साधारणतः 2047 पर्यंत मराठी भाषेची स्थिती अशी असली पाहिजे किंवा 2035 मध्ये महाराष्ट्र राज्याच्या अमृत महोत्सव प्रसंगी मराठी भाषेची जी परिस्थिती असली पाहिजे, चांगली परिस्थिती कशी निर्माण होईल याच्यासाठी विचार करत असताना हा आपण आकृतीबद्ध समयबद्ध असा कार्यक्रम जर केला तर निश्चित त्याचं फळ मिळेल आणि सजग सक्षम अशी पिढी निर्माण होईल. यासाठी आपण गेली 2 दिवस नाशिकला ही पहिली अखिल भारतीय मराठी भाषा परिषद निमंत्रित केली होती. अनेक मान्यवरांनी आपापली त्याच्यामध्ये चांगली अशा सूचना आणि चांगली अशी मतं मांडलेली आहेत, त्याचा निश्चितच आपण पुढे उपयोग करून घेणार आहोत. या संपूर्ण भाषणांचं संकलित असा ग्रंथ तयार करीत असून लवकरच तोही प्रकाशित करू, जेणेकरून भाषा अभ्यासकांना पुढील धोरण आखताना शासनासाठी पुढील जे काही मार्गक्रमण करायचं आहे त्याच्यासाठी सुद्धा त्याचा उपयुक्त असा विचार मिळेल.
श्रोते हो, पहिल्या अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेच्या आयोजनाविषयी सामान्य नागरिकांनीही काही प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. यातील प्रातिनिधिक प्रतिक्रिया आता ऐकूया.
या परिषदेतले विषय जे होते ते भाषा आणि संस्कृती या संदर्भात बऱ्याच मोठ्या प्रमाणात ही चर्चा आयोजित केली गेली. विविध अंगाने चर्चा आयोजित केली गेली. एक सकारात्मक दृष्टिकोन याच्यात जाणवला. इव्हन आखणीमध्ये खूप अभ्यासपूर्वक ही मांडणी केलेली होती असंही निदर्शनास आलं. माझ्या लक्षात असं आलं की यामध्ये कलेची भाषा हा मात्र विषय उपेक्षित राहिला असं मला वाटतं, कारण कला हा जीवनातला महत्वाचा आणि सकारात्मक जगण्याला समृद्धी देणारा असा हा प्रकार आहे. कलेचं स्थान हे माणसाच्या जगण्यात महत्वाचं असतं, तर तशा दृष्टीने विचार केला गेला पाहिजे. आणि ही जी काही चळवळ म्हणूया आपण याला, ही सुरू होणं आवश्यक आहे. निदान या निमित्तानं मराठी भाषा, तिची समृद्धी, तिची व्याप्ती आणि समर्थता वाढवण्यासाठी काय प्रयत्न करता येतील या दृष्टीने शासन सकारात्मक दृष्टिकोनाने विचार करत आहे. ही एक आनंदाची बाब आहे असं मला वाटतं.
श्रोते हो, अखिल भारतीय मराठी भाषा संस्कृती परिषदेच्या उद्घाटन सोहळ्यात बोलताना सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव किरण कुलकर्णी यांनी मराठी भाषा आणि संस्कृतीच्या संवर्धनासाठी राज्य शासनाच्या वतीनं विविध उपक्रम हाती घेतल्याची माहिती दिली. त्याचाच एक भाग म्हणून रिद्धपूर इथं मराठी विद्यापीठ स्थापन करण्यात आलं असून त्याअंतर्गत अनुवाद अकादमी देखील स्थापन केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं. एकूणच मराठी भाषा आणि संस्कृती अधिक सक्षम बनवण्यासाठी शासनाचं सहकार्य अपेक्षित आहेच, त्यासोबतच सामान्य नागरिक आणि कार्यकर्त्यांनीही पुढाकार घेणं आज आवश्यक बनलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.